नमस्कार मित्रांनो, SM goat farm चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवरती जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो, कसं नियोजन आहे मेंढी पालनाचं. मुरघास त्यांना टाकलेला आहे चारा. बंदिस्त मेंढी पालन आहे. या मोठ्या मेंढ्या आहेत मित्रांनो. ही गव्हाणीमध्ये त्यांना चारा टाकलेला आहे. आता सध्या उन्हाळा चालू असल्यामुळे त्यांना बाहेर चारा नाही, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये असं बंदिस्तपणे हा व्यवसाय करावा लागतो.
अहो, तू व्हिडिओ काढते का?
आता उन्हाळ्यामुळे त्यांना हिरवा चारा कुठेच नाही बाहेर. फिरस्ती या मेंढ्या पावसाळ्यात फिरस्ती मेंढ्या आहेत, पण उन्हाळ्यामध्ये त्यांना बंदिस्त ठेवावं लागतंय. या आमच्या मित्राच्याच मेंढ्या आहेत मित्रांनो. जो आमचा जोडीदार आहे त्या जोडीदाराच्या या मेंढ्या आहेत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटतोय कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
भाकरी बिकरी करते तसं.
हा, काळा रान आहे भाकरी.
हा बकरा आहे मित्रांनो, टॉप क्वालिटी. धन्यवाद मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करा.